नमस्कार.
नमस्कार.
आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत या मोसंबीचे बागायतदार बी आहे. त्यांचा एकदा परिचय विचारू आपण. तुमचं नाव सांगा एकदा.
संतोष रामभाऊ शेळके.
अच्छा, तालुका पैठण.
तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
अच्छा, आपल्या झाडाची संख्या किती आहे?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर झाडाची संख्या आहे. किती वर्ष झाड आहे बरं आपले?
सहा वर्षाची.
कंप्लीट झालं सहावं, सातवी रनिंग चालू आहे.
कंप्लीट. सातवं चालू आहे.
बरं, आपण अं, आपलं जे नियोजन आहे माझ्याकडलं नियोजन जे घेतोय आपण डिसेंबर पासून घेतोय, बरोबर ना?
हा. हो, बरोबर.
तर अं, आपल्या नियोजनामध्ये तुम्हाला काय फरक वा- जाणवला?
चांगला फरक आला, म्हणजे चांगली क्वालिटी आली, चांगली म्हणजे मार्गदर्शन केले, चांगलं केल्यामुळं चांगली क्वालिटी आली.
अच्छा, बरं, मला असं विचारायचं, मागच्या वर्षी समजा तुमची अं, झाडाची पानाची संख्या असेल, झाडाची क्वालिटी असेल, ही कशी होती?
खूप म्हणजे खराब होती समजा, आणि बारीक बारीक पानं होती आणि थोडी झाडं बी म्हणजे लहान लहान होती ना,
हम्म. अच्छा, आणि झाडाला ग्रेनरी
गेले नव्हती नव्हती थोडी म्हणजे खराब होती.
नव्हती. बरं, मागच्या वर्षी आंब्या माल किती निघाला आपला?
आंब्या माल सहा टन का पाच टन निघाला होता असा.
अच्छा, तो काय रुपयाने दिला होता?
तो सोळा रुपये.
अच्छा, आपण तो लवकर दिला होता. आज चोवीस सप्टेंबर आहे आणि पैठण तालुक्यामध्ये विशेष म्हणजे अतिवृष्टी झालेली इकडे.
हम्म. हो.
आपल्या बगीच्यामध्ये या वड का नाला काय तरी आहे, तो पूर्ण पाणी फिरून गेलेलं आहे.
हा, पाणी गेलं.
आणि विशेष म्हणजे गुडघे इतकं पाणी फिरून गेलेलं आहे.
हम्म.
आता म्हणजे आपल्याला विशेष म्हणजे चालता सुद्धा यांनी आपण चिखलातून चालतोय, बरोबर आहे की नाही?
हो हो
वापसा कंडिशन सुद्धा नाहीये, तरी आपण अं, बगीच्यामध्ये विजिट मारली, बरोबर आहे ना?
हो.
तर अं, बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे काय झालं, बऱ्याच ठिकाणी माल गळ खूप राहिली.
हो हो.
तर त्याच्याविषयी आपल्याला शेतकऱ्यांना खरं जे आहे ते सांगायचं. आपल्या बगीच्यामध्ये आणि इतरांच्या बगीच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही, चांगली आहे, कंडिशन चांगली आहे, चांगला माल आहे.
हम्म हम्म
आता एवढं पाणी फिरवून गेले नंतर थोडाफार म्हणजे झाला आहे, पण बरे आहे कंडिशन.
हा, अच्छा, बरं, मला काय म्हणायचं, इतरांच्या तुलनेत आपली गळ कशी आहे? मुख्य मुद्दा समजा जास्त आहे की तुम्हाला कशी वाटते गळ?
नाही नाही, कमी आहे ना.
कमी गळ आहे.
हो.
बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, बऱ्याच ठिकाणी मालाला पिवळेपणा येऊ राहिला, तर आपल्या मालाला ग्रीनरी आहे, आणखीन सुद्धा ग्रीनरी आहे.
हो. जनरल चांगली आहे.
विशेष म्हणजे चोवीस सप्टेंबर आहे आज, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हो.
आजच्या कंडिशन नुसार बी मालाला ग्रीनरी, झाडाला बी ग्रीनरी आहे, बरोबर आहे की नाही?
आहे चांगली.
चांगली ग्रीनरी. बरं, बऱ्याच ठिकाणी मगरीचा प्रकार सुद्धा झालेला आहे, तर आपल्याकडे मगरी मगरीचा प्रकार कसा वाटतो तुम्हाला?
हो. मजुरी तर खूप कमा म्हणजे कमी आहे.
अच्छा, कमी आहे.
हो.
बरं, आपलं जे नियोजन घेतलं तुम्ही एका वर्षापासून घेतलं, बरं, हे वेळोवेळी तुम्ही फॉलोअप केलं, बरोबर ना?
हो.
याच्यामध्ये काही केमिकलच्या गोष्टी, काही माझ्याकडल्या, काही रासायनिक असेल, काही शेणखत असेल, हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं.
हो.
बरं, माझ्याकडलंच दिलं का तुम्हाला?
नाही नाही.
अच्छा, बरं, काही केमिकलच्या फवारण्या कुठून घेतल्या समजा तुम्ही स्थानिक दुकानदार कुठून घेतल्या?
साईवाल्याची कोण ते दुसऱ्या बाहेरून आपले काही राडगा फाटरून.
हा. बरं, मी तुम्हाला असं म्हणलो की इथूनच घ्यावं लागेल तुम्हाला?
नाही नाही.
म्हणजे त्याच्या मागं काय जणांचं कसं असतं की चार पैसे येतील म्हणून तिथूनच घ्यायचं, असं काही म्हणलो का तुम्हाला मी?
नाही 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 कुठूनही घ्या, कोणची दुकान काढा, कुठूनही घ्या तुम्ही, पाचून आणा, पैठून आणा, कोणची तुमच्या तुमच्या वतीनं आणा.
म्हणजे कुठून घ्या. हम्म, हम्म. अच्छा, बरं, हे जे आपलं नियोजन आहे इतर शेतकऱ्यांनी घ्यावा का? व्हिडिओ मार्फत तुम्ही काय सल्ला देताल?
हो, चांगली आहे, चांगले म्हणजे चांगले आहे, मार्गदर्शन चांगलं आहे, म्हणजे चांगले
अच्छा, बरं, बाकीचे जे आपले अं, आजूबाजूचे जे मित्रमंडळ आहे समजा ते बगीच्यात येऊन गेलेले बरोबर ना, तर त्यांना बगीच्यामध्ये काय कंडिशन वाटली?
चांगली वाटली.
आणि आपल्या सोबतच कॅमेरा धरून आहेत काळे, तुमचं नाव सांगा एकदा.
हो.
अमोल दामोदर काळे.
अच्छा, एकदा कॅमेरा तिकडे झाडाकडे फिरवा आणि तुमची एकदा अं, शेतकऱ्यांना मुलाखत सांगायची. या तुम्ही इथे.
आमचे मित्र संतोष शेळके अतिशय एक नंबरचा उत्कृष्ट बाग असे आमचे शेख सरांनी काढून दिले.
अच्छा. अच्छा, बरं.
त्यांची पाहता परिस्थिती समजा माझ्यापेक्षा बिकट होती.
हम्म. हम्म.
मालाची परिस्थिती खूप बिकट झाली होती. झाडं पिवळं पडणे, झाडाची क्वालिटी समजा पानगळ होणे, मोसंबी गळ होणे, मालाची माल पण कमी लागत होता.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
पण यंदा त्यांची क्वालिटी एक नंबर राहिली.
हम्म हम्म.
मालाची गळ पाहता समजा एक टक्का जवळपास असेल, शक्यतो मालाची गळच नाही.
अच्छा. आणि विशेष म्हणजे पाणी सुद्धा फिरून गेले मोसमी लागलं.
पाणीची निचरा सध्या पाणी चालू आहे बागात, त्यामध्ये पाणीच आहे बागामध्ये फार.
अच्छा, म्हणजे पाणी आहे सध्या त्या खालच्या साईडला तर भरपूर पाणी आहे.
हा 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 पाणी पाणीचा निचरा आहे.
बरं, तुमचं नाव काय, परिचय सांगा एकदा तुमचा.
अमोल दामोदर.
अच्छा, झाडाची संख्या किती आपल्या?
पाचशे दहा झाड.
दहा झाडं. बरं, गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये मी तुमच्याकडे येऊन गेलो, यांच्याकडे येऊन गेलो, पण तुम्ही आपलं काय नियोजन घेतलं नाही घेतलं. बरं, आपल्या झाडाची कंडिशन आणि यांच्या झाडाची कंडिशन तुम्हाला कशी वाटते?
यांच्या झाडाची कंडिशन आपल्या झाडाच्या साठ सत्तर टक्के अगदी क्वालिटी म्हणजे रिझल्ट आला.
हम्म. अच्छा.
मी स्वतः यांच्याकडे प्रत्यक्षात येऊन बघितलं, मालाची कंडिशन म्हणजे खूप भारी.
अच्छा. हा, आणि विशेष म्हणजे काही लांबी नाही तुमचा बगीचा जवळ.
नाही लांब आपल्या मालामध्ये आपल्या माल त्यांच्या झाडापेक्षा खूप मोठले झाडाची संख्या आहे, पण आपल्या झाडाच्या संख्या ते त्यांच्या दुप्पट माल आज यांच्या बगीच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
ग्रीनरी, क्वालिटी, कॅनोपी, मालाची संख्या, कारण एवढा विशेषतः पाऊस होऊन सुद्धा मालाची क्वालिटी आज
हम्म हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे अति पाऊस झालेला आहे आपल्याला.
अतिरिक्त पाऊस होऊन मालाची गळ सुद्धा नाही, मालाची कुठल्या प्रकारची समजा मंगू नाही, काही नाही, मालाची ग्रीनरी, क्वालिटी, साईज.
हम्म हम्म हम्म. आपला माल अं, कशा प्रकारची कंडिशन आहे आपल्या मालामध्ये?
आपला माल काय पा पन्नास टक्के पा पिवळा, मंगू, गळ, भाप असे अतिरिक्त प्रकारचे
अच्छा.
अच्छा, बरं, तुम्ही यांच्याकडे यांच्या बगीच्याकडे बघून आपलं नियोजन घेणार आहात का यांना?
हे शंभर टक्के पक्का घ्या.
अच्छा, बरं, इतर शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे तुम्ही?
समजा फॉलोअप करा, अतिशय रिझल्ट आहे.
अच्छा,
रिझल्ट जर नसता तो भाग वेगळा आहे.
हम्म.
शेळकेंनी शेळकेचा अनुभव तर त्यांनी स्वतः दिला ना, मी प्रत्यक्षात त्यांच्या बागात येऊन पाहिले, त्यांनी जे फॉलोअप केले तेच औषध बघितले, सगळ्या गोष्टी ओके त्यांनी.
बरं, मी एकाच ठराविक कंपनीचं दिलं की वेगवेगळं दिलं यांना?
वेगवेगळ्या कंपनीचे दिलं, काही नाही. मोजके जे आवश्यक आहे झाडांना तेच दिलं, व्यतिरिक्त असणारे जे प्रोडक्ट बाहेरून जे आवश्यक नाही ते बाहेरून घ्यायला लावलं.
हम्म. बरं, एक शेतकऱ्यांना विचारायचं मला की आपली व्हिजिट किती दिवसाला असते बरं तुम्हाला?
महिन्याला पंधरा सोळा.
महिन्याला पंधरा दिवसाला. कधी जर तुम्हाला वाटलं की काहीतरी तुम्हाला असं दिसलं तर मी येत असतो, बरोबर आहे? तुम्ही मला असा कालच फोन केला तर मी लगे आज तुमच्या बगीच्यामध्ये हजर राहिलो. चिखल असून सुद्धा मी बगीच्यामध्ये आलोय, बरोबर ना? बरं, व्हिजिटचे काही चार्जेस घेतले बरं तुमच्याकडून?
नाही,
एक रुपया सुद्धा घेतला नाही. म्हणजे शक्यतो तुम्हाला केमिकलच्या फवारण्या बाहेरच्या सांगून सुद्धा मी तुमच्याकडून चार्जेस वगैरे काही घेतलेले नाही, बरोबर ना? हा. दुसरी महत्वाची गोष्ट असं विचारायचं मला, आपल्या बगीच्यामध्ये साधारणतः माल किती निघेल?
ते साधारण एक पंधरा टन पुढे.
माल पंधरा टनाच्या पुढे माल नाही
पंधरा टनाच्या पुढे निघेल. आणि तुमच्या बगीच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
आमच्या बगीचे विचारूच नका.
अच्छा, म्हणजे सांगायचं
कारण माल ते ॲव्हरेज जर ॲव्हरेज म्हणजे लागूच शकत नाही माल.
नाही नाही. अच्छा, बरं, तुमचं काय अं, शेतकऱ्यांना सांगणं आहे की आपला माल किती दिवस टिकू शकतो आणखी साधारणतः, जर टिकवायचं जर ठरलं तर?
हा हा
ते अजून तरी बी एक महिना अंदाजाने ते एक दीड महिन्याच्या पुढे तो टिकून
झाडाच्या म्हणजे दिवाळीपर्यंत टिकल तुम्हाला
आवश्यक माल
हो, हो, आराम अपेक्षा
अपेक्षा आहे तुम्हाला?
हो, अपेक्षा आहेत का नाही ठिकाण त्यांना, कारण ग्रीनरी तेवढी मालाला, कारण येल्लो पिवळ्या कलर मध्ये यायला मालाला वेळ आहे आणखी
पाहिजे. मालक कसा आहे घेणं नाही.
अच्छा, म्हणजे भरपूर टाइम आहे.
हो
भरपूर टाइम आहे. कमीत कमी दोन महिने मालाला डंक सुद्धा नाही झाला पाहिजे, पिवळा जरी झाला तर
अच्छा, म्हणजे साधारणतः काय असतं, हिरवा जर माल असला तर त्याला दोन पैसे रेट मार्केट वगैरे चांगला भेटतं, कारण तो ट्रान्सपोर्टला लांब पाठवायला चांगलं पडतं ना, त्याच्यामुळं, बरोबर ना? तर तुमचं अं, शेतकऱ्यांना एकदा परत विचारतो मी, इतर शेतकऱ्यांनी हे आपलं नियोजन घ्यायला पाहिजे का? आपली शेती आपली प्रवेश, अं, आपली शेती आपला शेतकरी ह्या युट्यूब चॅनलचं जे मार्गदर्शन आहे हे घ्यायलाच पाहिजे का?
हो हो, गेलं.
घ्यायलाच पाहिजे. ज्यांना बाग वाचवायची असेल त्यांनी बिंदास घ्यावा.
हम्म.
असंच नाही का पूर्ण रासायनिक वरच भरोसा, पन्नास टक्के तरी जैविक पाहिजे
हो,
हम्म हम्म.
आणि पन्नास टक्के रासायनिक तरी पाहिजे.
अच्छा,
पूर्ण रासायनिक पूर्ण जैविक वर होत नाही,
नाही
हम्म.
नाही होत,
बरं, मी पूर्ण आपलंच दिलं का तुम्हाला असं कधी वाटलं का?
नाही दिलं.
नाही
अच्छा, वेळोवेळीच दिलं कोणतं, म्हणजे तुम्हाला असं वाटलं की हे उगाच दिलं साहेबांनी असं काही वाटलं तुम्हाला?
नाही नाही
को- कुठल्याही प्रकारचं असं झालेलं नाही माझ्याकडून. बरं, आपण हे झाड दाखवतोय, याच झाडाला माल आहे असं काही आहे का?
प्रत्येक झाडाला माल आहे,
प्रत्येक माल.
प्रत्येक झाडाला. परत दुसरे झाड आपण शेतकऱ्यांना दाखवू.
असं काही विषय काहीच अडचण नाही.
चला पुढे चला.
पाणी होईल.
सगळीकडे पाणीच आहे.
नाही.
काय पाणी असून सुद्धा समजा मालाची क्वालिटी, आज पाणी पूर्णपणे तुंबलेलं आहे बागामध्ये,
पाणी अक्षर तरी बी मालाची क्वालिटी.
तरी पण मालाची क्वालिटी.
तुम्ही काही ठिकाणी डँग डँगणे लावलेले समजा ना, माल बांधलेला आहे वरती, बरोबर ना? काही ठिकाणी उचलून दाखवा बरं त्या त्या ठिकाणी. चला प्रमाण खूप व्हायला बगीच्यात मध्ये पाणी.
पाणी बाहेर सुद्धा नाही का, पाणी एवढं झालं.
या इथं थोडस उचला, खालून माल उचला.
काय माल
म्हणजे पोटात बी माल सुद्धा जास्त माल आहे, बरोबर ना?
स्टोरेज, झाडाची क्वालिटी.
अतिशय एक नंबर आहे.
हम्म.
तो बी खूप हिरवा माल आहे, बरोबर ना?
हम्म.
माझ्या वर्षी माझ्यावरती तो विश्वास दाखवला तुम्ही, त्याच्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.